महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावात एकूण 67 खेळाडूंवर बोली. दीप्ती शर्मा ठरली सर्वात महागडी खेळाडू. यूपी वॉरियर्सकडून 3 कोटी 2 लाखांमध्ये खरेदी. WPL 2026च्या लिलावात पैशांचा वर्षाव. महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावात एकूण 67 खेळाडू विकल्या गेले, ज्यात 23 परदेशी खेळाडूंचा समावेश होता. दीप्ती शर्मा सर्वात महागडी खेळाडू ठरली. दीप्ती शर्माला यूपी वॉरियर्सने RTM वापरून 3 कोटी 2 लाख रुपयांना खरेदी केलं आहे. मुंबई इंडियन्समध्ये परतलेली अमेलिया केर ही सर्वात महागडी परदेशी खेळाडू होती. लिलावात 67 खेळाडूंवर एकूण 40 कोटी 8 लाख रुपये खर्च झालेत. यूपी वॉरियर्सकडे सर्वाधिक पैसे असल्याने त्यांनी सर्वात महागडे खेळाडू खरेदी केले. महिला प्रीमियर लीगच्या लिलावात एकूण 11 खेळाडू करोडपती झाले आहेत. यूपी वॉरियर्सने 5 खेळाडूंना 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीत खरेदी केलं आहे. दिल्ली कॅपिटल्सने 3 खेळाडू 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीत खरेदी केलेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.